नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी सातपूरच्या महादेववाडी परिसरामध्ये झाड तोडण्यासाठी आणलेल्या पेट्रोलच्या कॅनला धक्का लागल्याने पेट्रोलचा भडका उडून सहा जण जखमी झाले होते. या घटनेने सातपूर परिसरामध्ये खळबळ उडाली होती. या घटनेतील तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. पेट्रोलचा भडका उडाल्याने या ठिकाणी रहिवासी असलेल्या महादेववाडीतील कैलास दोबाडे, पंकज दोबाडे, दुर्गा दोबाडे यांना मुंबई येथे पुढील उपचारासाठी नेण्यात आले होते. मात्र दुर्दैवाने ह्या तिघांचा मृत्यू झाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेमुळे सातपूरसह नाशिक शहरामध्ये खळबळ उडाली होती. मात्र एकाच वेळेस सणासुदीच्या काळामध्ये एकाच कुटुंबातील तिघांचा जीव गेल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त का व्यक्त केली जात आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सातपूर. धन्यवाद.